रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
आबा दवाखान्यात चालू या.
काय झालं तुला दवाखान्यात जायला?
आता ताप आलाय.
आणि मग पायाला का हात लावलायस?
का इथं ताप आला म्हणजे सगळ्या अंगाला ताप आलाय की.
अरे काय येड्यावानी करतो तू, चल मी तुला पाचतो औषध.
काय नको बाबा तुझ्या नादानी. पप्पा म्हणलं दवाखान्यात जाऊन ये म्हणजे बरं वाटन.
काय तुझ्या पप्पाच मी सांगतो तसं कर. अरे माझ्याकडे चालेल औषध आहे, तुला पाचतो.
काय तुझं जालीम नको. हे बघ, आमच्या पप्पांनी पन्नास रुपये दिलेत, म्हणलं जा दवाखान्यात जाऊन ये म्हणून.
अरे काय तू ती गोळ्या औषध घेशील ना दवाखान्याचे, लवकर मरशील. माझं औषध पाचतो एकदम जालिम आहे, तासाभरात ठणठणीत नाचायलाच लागशील तू.
आईला भारीच आहे राव तू.
आणि मग सांगतोय काय तुला, चल.
मी कालेला जरा मोकळा झालो. चल
अरे झाला मोकळा तुला, काय बाई काय आमचंच पाठवतो तुला, चल तू.
भाऊ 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 ऐका,
आम्ही काय म्हणतोय, आम्ही एक प्लॅन केला होता,
काय जे करायचंय ते करा, पण सांभाळ आपलं नाव कुठंच आलं नाही पाहिजे.
तुम्ही निश्चिंत राहा, ते बघतो आम्ही, आता आमच्यावर सोडा.
काहीच काळजी करू नका भाऊ, आम्हीच कार्यक्रम ओकेच करून टाकतो. लागा कामाला.
अरे तुला सांग, तू काय माझा विश्वास नाही होय तुझ्या राव. आबा म्हणतात मला राव. ये.
लका बा, माझं लका औषधाचे पैसे तो घेतलं, आता मी दवाखान्याला कुठनं पैसे आणू?
अरे काय येडा बिडा झाला काय तुला? तुला कळतं का नाही? अरे कसं आहे ते तुझं औषध म्हणजे माझ्या वासानेच तू बरा होणार आहे.
<laughs>
आबा तुझ्या वासाने मला वकाय यायला लागलं.
ए तू काय फालतू बोलतो रे चिम्या, बोलायचं तू तू एक काम कर, प्रचार कर, प्रचार, माझ्या बायकोचा प्रचार कर.
तुमचं बरं आहे का तिकडं लका तुम्ही नानाचं कर्ज माफ करणार, इजाला घरकुल देणार, आणि आमचं काय आहे?
तुला काय पाहिजे?
मला काय पाहिजे लका माझी मौल्यवान वस्तू तुम्हाला देणार आहे की.
काय तुझी मौल्यवान वस्तू रे?
मतदान मतदान
देतो तू पहिला सोनीचा प्रचार कर.
करतो की. सोना वहिनीला म्हणा I love you.
ए तुझ्या आई
असं नाही, त्यांना नाही म्हणत मी, त्यांना म्हणा तुम्ही सरपंच होणार आहे ना, तुमच्या धनगरवाड्यात ना मी पाच पंचवीस पुरी बघून ठेवल्यात आहे,
मग अरे वाढणार. अरे काय बितरला बितरला काय चिम्या,
त्यातलं एकीनीच असं म्हणलं तरी मला चालन.
तुला म्हणतील तू तू प्रचार कर, सोनीचा प्रचार कर.
लगेच करतो. बाबा आमच्या सोना वहिनीला मतदान करा बर का.
हा
हा
बायको आहे माझी, तिला मतदान करा.
यांची बायको आहे आमची वहिनी. आणि आमचं चिन्ह काय माहित आहे का?
काय रे?
चावी चावी चावी, कपाटाचं लॉक उघडणारी चावी.
हा ए चावी घे चावी.
नक्की मतदान करा. म्हातारे हो पण म्हणा नाही पण म्हणा ना.
मग मार खायचं धंदा करतोस का असं बोलल्यावर? कसं मतदान भेटायचं? चल.
चल की पुढं सांगतो.
काय ह्या म्हातारीनं हे असला बोतका येळा दिलाय. पन्नास इळ घरात असत्याला पण तिला पन्नास इळ्याचा बरा एवढाच बोतका येळा गावला. तर आधी नारळाची शेंडी सोलायची होय ना ह्या इळ्यानं. काय करावं म्हातारे, ए म्हातारे,
अरे इजा उरक की पटापटा, तिकडं नारळ फोडा जायचंय, माणसं समधी गोळा झाली, तुला अजून एक नारळ सोला ना होय.
काय म्हातारे घरात पन्नास इळ दार लावून आणलेलं असतं ना की हे असला बोतका येळा दिलाय होय.
येळा चांगला आहे, तुलाच काम करायचं कळ नाही पडदेशी. उरक.
हाय की चांगला येळा.
सोनाबाई किती काळात उभा राहिली इलेक्शनला, नारळ फोडायचा प्रचाराचा बसला इथं बाजीराव की एक नारळ सोलत, नारळ सोला येईना तुला, येळा बोचका दिलाय म्हणून. ए सुमा, सोनाचा नारळ फोडायचा इलेक्शनचा, उद्यापासून प्रचार करायचा, उरक जरा.
अं, मी काय म्हणत होते, अं, जरा माहेरला जायचं म्हणत होते.
आठ दिवसाला जाईन की माहेराला. हा पण आठ दिवसालाच माहेराला वायच काय भावाचा तिकडून फोन आला की आला शिला पुळका. आठ दिवस झालं का अजून ही माहेराला गेली? झालं का आठ दिवस?
काय ग तुला सारखं उठसूट माहेर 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 करते या? हे इलेक्शन महत्वाचं आहे का काय तुझं माहेर लय महत्वाचं आहे वय? एकतर एवढ्या मोठ्या धनगरवाड्यात सोनाबाई उभा राहिली, आपली आपली काम कंची व्हायना ती निघाली माहेरला.
इलेक्शन झाल्यानंतर माहेरला जायला येईल, सांग तिला.
काय सांगू आता हिला, सारखा हिला माहेराचाच पुळका. जेव्हा बघावा तेव्हा आली माहेरावनं जाऊन, आली माहेरावनं जाऊन.
अहो जरा आठवण आली होती तर म्हटलं जाऊन यावं, लवकर येते की.
तिकडेच राहा.
इलेक्शन झाल्यावर जायला येईल. आता आपल्याला तिकडं जायचं नारळ फोडाय. पडदिशावर ये उरक पडदिशी.
अरे आवरणारच आहे यंदा बघतो.
अरे इजा, अरे काय तुझं आवरलं नाही होय अजून?
ए, या आवरत ही काय म्हातारीनं दिलाय बोतका येळा.
काय लका तिथं सगळी ग- माणसं जमलीत मंदिरात नारळ फोडायला आणि तुझं अजून नारळ सोलायचंच चाललंय होय.
आव नाना, यंदा प्रचंड बहुमतानं सोना वहिनीला फाकड्या निवडून आणत असतो.
आणायचीच तिला निवडून काय पण करून गाड्या.
अग म्हातारे, गावातल्या पाचशे पुढऱ्याच्या पायाला गेलो घरकुलासाठी, एकानाला का माझं घरकुल बसावलं नाही. पण हे बघ, यंदा आहे ना सोना वहिनीला अशी दणक्यात निवडून आणू ना, फाकड्याचं घरकुलच मंजूर झालं पाहिजे.
तसंच करायचंय बघ, म्हणून तर सोना आपल्या बाजूने उभा राहिली या.
हा, अग जोपर्यंत आपल्या हक्काचा माणूस ग्रामपंचायतीत जात नाही ना तोपर्यंत आपल्याला वाली कुणी बी नाही बघ. म्हातारे उठ, ते गुलाला हे घेऊन ये चल.
चल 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 लवकर, ए चल, ए पोरी उठ लवकर, चल लवकर.
तुम्ही चला पडदिशी, चला सोमा चल.
झाला नाराज उठ. धरी की हे हाल नाही किंवा इकडं का ठुती इथं नेऊन दे एखाद्या भंगारवाल्यानं उचलून.
किती नुसता बाडा बाडा करतो, त्याला माहित सांगत जा की समजून.
चप्पल कुठे आहे म्हातारे माझी?
हो बाळू,
त्याचं भावन काय चांगलं काम म्हणलं का नाही उशीर करणार, वाईट काम करायचं म्हणलं की पुढं होऊन आलो आलो आलो
कशाला काय म्हणताय आता, निघाला आपल्या तक्षरात.
काय रे, झाली का तयारी सगळी?
झाली की. आणि वहिनी
आता बाया माणसं म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे नट्टापट्टा करायला किती वेळ लागतो ते. झालं का?
कशाचा नट कशाचा नट्टान पट्टा, विरोध पार्टीवाली नारळ बिरळ घेऊन तयार आहे, त्यांच्या आधी आपला नारळ फुटला पाहिजे. कर पक्का.
हलकीवाल्याला सांगितलं का?
होय, दोन सांगितल्या, दोन हलगीवाली,
फटाका बिटाका
सगळं तुमचं नाव सांगितलं, पाच हजाराच्या फटाकड्या आणल्यात नुसत्या. हा कर.
नारळाचं ताट तयार केलं का?
सगळं झालंय तयार, मंदिरात तयार आहे सगळं.
चला.
जाऊन नुसतं नारळच फोडायचं आहे. चला लवकर पटापटा पटापटा.
सोना वहिनी, अहो सगळं खरं झालं, पण बिर्या कुठे या?
अरे आबा होय, ती तालुक्याला गेलाय, मतपत्रिकेचा नमुना आणायचेत ना संग्राम अण्णा दोघं.
हो अहो सोना वहिनी, मतपत्रिका इथं देवाला नका का वायाला एखादी, असं कुठं असतंय का? वराती मागणं गोड.
बरं असू दे, जो येते ती
गेले तर येत्याल.
मला त्या बिर्या विश्वासच राहिला नाही बघा. तुम्हाला मी कितीदा सांगितलंय की पहिल्यांदा आहे ना आपल्या घरातल्या मतावर लक्ष द्या म्हणून.
होय भाऊजी, येत्याल.
काय आहे त्याला नारळ फोडा घ्या, जरा.
नारळ फोडून घ्या. घ्या, असू द्या, घ्या तोवर तर पूजा.
एका ह्याच्यात फुटला पाहिजे बरं का.
हा
हा लावा.
विराबाच्या विराबाच्या नावानं.
ए सोना, झाला का नारळ वाढवून?
होय.
अगं तू किती बी उड्या मारल्या ना सोना, तरी जिथून येणार फक्त आमचं कपाट, कपाट आणि फक्त कपाट.
बघू कपाट येते का चावी. चावीचा गुच्छा माझ्या कमरेलाच असणार आहे.
बघू, घोडं मैदान दूर नाही.
रंगाभाऊ, लय कपाट कपाट करू नका. नाही जर ह्या वेळेस तुमच्या ग्रामपंचायतीतल्या कपाटाला कायमच्या चाव्या लावल्या ना तर धनगरवाड्याचं नाव सुद्धा बदलून ठेवा.
ए इजा, अरे लेका, आमच्या कपाटाला कुलूप लावायचं कोणाचं बी काम नाही.
काय
खानदानी परंपरा आहे आणि ती निवडून आल्यावरच दाखवू तुम्हाला.
बघू की गोड मैदान काय लांब नाही. <laughs>
शेवटी विजय सत्याचाच होणार आहे.
सत्याचं होतो का धनाचं होतो कळलंच की.
होय होय.
रंगा भाऊचा.
चांग भलं. बर, यंदाची निवडणूक महत्वाची आपल्यासाठी. काय आपल्या धनगरवाड्यावरती पहिल्यांदाच कोणतरी उभा राहते. सोनाबाईच्या रूपाने आपल्या धनगरवाड्याला नवीन चेहरा दिला आपण. तुम्ही सगळ्यांनी तिच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही?
होय होय.
कारण हे शीट आपल्याला लय महत्वाचं आहे. आत्ताची का निवडणूक गेली, परत आपल्या धनगरवाड्याकडे कोण उभा राहण्यासारखं नाही. काही करून आपल्याला हे शीट आणायचे. तुम्ही तुमचा धनगरवाडा सांभाळा, तिथं बाकीचं काय करायचं कसं करायचं ते माझं मी बघतो, कळालं का? कोण पैसे वाटू द्या, काय वाटू द्या, आपण सत्याची बाजू लढायची, भांडणं तंडणं करायची नाहीत.
होय अण्णा.
आणि हे बघा, रंगा दारूचं पैशाचं आमिष दाखवल, कुणीही बळी पडायचं नाही, कळलं का?
नाही नाही नाही, अजिबात नाही अण्णा.
हा, यावेळेस काही करून आपलं शीट आणायचे.
नक्की नक्की.
तुम्ही काही काळजी करायची नाही. हा संग्रामांना सदैव तुमच्या पाठीशी आहे.
आणि अण्णा, आम्ही आता धनगरवाड्यानं ठरवलं या की जीवाचं रान करायचं, रात्रीचा दिवस करायचा, रक्ताचं पाणी करायचं, पण धनगरवाड्यातलं एक बी मतदान फुटून द्यायचं नाही.
बस युजू म्हणतोय ना तसं सगळ्यांनी वागायचं. बघू सोनाबाई कशी निवडून येत नाही ते मग. हा, यंदाचा गुलाल आपल्या धनगरवाडावरच पाहिजे, कळलं का?
आपला
तर सगळ्यांनी आता तयारीला लागा.
हा.
आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं यंदाच्या निवडणुकीला का नाही तुम्हालाच उभं करायचं, पण महिला आरक्षण पडलं, मग म्हणलं सोना वहिनीलाच उभं करू.
आपण सगळ्यांनी तिच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे बघा, बरोबर आहे का नाही?
हो नक्की.
होय होय.
म्हणून सांगतो, ह्या इलेक्शनला काही होऊ शकतं, घाबरायचं नाही, पैसे कुणाकडनं घ्यायचे नाहीत, नीट व्यवस्थित लक्ष देऊन काम करायची. आणि बिरबा कुठे आहे का सोनाबाई?
अहो अण्णा कालच्यानं कुठे गेलं तर काय तपासच नाही त्यांचा.
काहीतरी कामानिमित्त गेला असेल. काय जाहिराती चिन्ह लक्षात ठेवायला लावायचं. आपलं चिन्ह काय माहिती आहे का तुम्हाला?
हो.
काय आहे?
चावी चावी.
हा, या चावीनी आता नवीन वर्षात नवीन ग्रामपंचायत मध्ये लॉक उघडलं पाहिजे आपलं.
अण्णा, आणि तुम्हाला सांगू का, मी तर त्या रंगाच्या बंगल्याकडे असं लक्ष ठेवून आहे, नुसतं असं टाका माका टाका माका नुसतं बघून आहे. कोण आपलं गेलं गेलं की हा.
एवढं इलेक्शन होऊ द्या, मग बघतो तुमच्याकडे तुमचे काय कारनामे चालले ते. हा, कोण कोणाच्या मागे लागले, कोण कुठं जाते, समजा माहिती आहे मला. हो सांग भले.
सांग भलं.
ए बिरे, कुठं चाललाय इकडे?
काय रे तुफान, काय करतोय उन्हातान्हाचं इथं?
काय दाढी वाढून कुठे चाललाय?
दाढी वाढून कुठं म्हणजे प्रचार करतोय राव.
बायको इलेक्शनला उभा राहिली, तुझी दाढी अशी वाढवली.
का माझी दाढी तुला काय टोचाय लागली का? अरे काय तू येडा बिडा झाला काय तुफान? अरे काय हे, मी नवस केलाय, जवळ माझी बायको निवडून येत नाही तवर तू अंडाला वस्ताराच लावणार नाही तर मी. आणि नंतर मग काय एकदा सरपंच झाली ती मग काय स्पेशल फेशलच करणार हो का भिंगरी. <laughs> तुला माहिती आहे ना पण आपल्याला मतदान करायचंय.
हा, आपल्या कपाटालाच करणार.
आणू का तुझं थोबाड आता?
चावीशिवाय कपाट उघडणार कसं?
असा बाकीतलं चाटाळेच बरं का, एक लक्षात ठेव, चावीवर मारायचा शिक्का ना आपला विजय येऊ का मग?
पक्का.
सुमी चल की सरा सरा. होय हा, उशीर झालाय. मग काय पायात चप्पल नाही काय नाही, काय सांगू तुला.
हम्म वहिनी, तरीच म्हणलं सकाळपासून अजून मांजर कसं आडवं गेलं नाही.
ए सुमे, कुणाला बोलते तू?
इथं हाय कोण दुसरं?
अगं कुणाच्या तोंडाला लागलीस? ही मांजर नाही कुत्रा आहे, लापाट कुत्र, फिरून फिरून लाळगाळत हितच येते.
भाऊ, अगं हे कुत्र लापाट झालंय तुझ्या प्रेमात. म्हणलं होतं ना आमची होकार दिला असतास तर असं मत मागत दारोदारी फिरायला नसतं ना. बिनविरोध सरपंच केली असती तुला बिनविरोध.
तुझं भीक दिलेलं पद नको मला, माझ्या हिमतीवर मी निवडून येईन.
एवढी गुरमी?
सुमे चल, कुणाच्या तोंडाला लागते तू?
अगं थांब, एकदा या रंगाच्या तोंडाला तर लागून बघ, मग या रंगाची चव काय.
चल गं सुमे.